महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या दारातच एका महिलेला धक्काबुक्की, अरेरावी आणि शिवीगाळ झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. महिलेला मंदिरातल्या सुरक्षा रक्षकांकडूनच अशी अपमानास्पद वागणूक देण्यात आली आहे. विशेष म्हणजे हा सगळा प्रकार आई तुळजाभवानीच्या मंदिरात घडलाय. ज्या राज्यात प्रत्येक महिलेला देवीचा दर्जा दिला जातो, त्याच राज्यात थेट देवीच्याच मंदिरात महिलांना अशी वागणूक देत असल्याचा हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. व्हायरल होणारा हा व्हिडिओ dharashivच्या आई tulajabhavani मंदिरातला आहे. दर्शन घ्यायला आलेल्या एका भाविक महिलेला या सुरक्षा रक्षकाने धक्काबुक्की करत शिवीगाळ केल्याचा आरोप झालाय. शेकडो भाविकांच्या गर्दीत या सुरक्षा रक्षकांची महिलांशी वादावादी झाली. वाद इतका टोकाला भिडला की ज्यांनी दर्शन घ्यायला आलेल्या भाविकांचं रक्षण करायचं असतं तेच सुरक्षा रक्षक महिलांवर अक्षरशः धावून गेले. या सुरक्षा रक्षकांनी महिलांना शिवीगाळ केल्याचाही आरोप झालाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओवरून अनेकांनी महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही विचारलाय. tulajabhavaniच्या दर्शनाला राज्यभरातून महिला हजेरी लावतात, पण खुद्द tulajabhavaniच्या दरबारातच महिलांना अशी वागणूक मिळत असेल तर महिलांनी दाद मागावी तरी कुणाकडे, असा प्रश्न आता विचारला जातोय. विशेष म्हणजे tulajabhavani मंदिरातल्या या सुरक्षा रक्षकांकडून हा प्रकार अनेकदा झाल्याचं समोर आलंय.
विपिन शिंदे, पाळीकर पुजारी मंडळाचा उपाध्यक्ष. 28 तारखेला सिक्युरिटी गार्ड BVG कंपनीच्या कर्मचाऱ्याने महिलाच्या अंगावर धावून जाणे व शिव्यागाळ करणे असा एक व्हिडिओ समोर आला. त्या संदर्भात मी तहसीलदार, धार्मिक व्यवस्थापक वाडकर साहेबांना हा व्हिडिओ पाठवला आणि त्याची चौकशी करायला सांगितलं. आज 8 दिवस झाले. मी स्वतः जाऊन चौकशी केल्यानंतर ते म्हणाले की आम्ही त्याच्यावर कारवाई करू. मी त्यांना विनंती केली की तात्काळ कारवाई करावी व BVG कंपनीतून हटवावी, कारण सातत्याने हे तुळजापूरमध्ये येणाऱ्या भक्तांना अशीच वागणूक कंपनी देत आहे. मी सरांना अशी विनंती करतो, जिल्हाधिकारी साहेबांना, की BVG company तात्काळ हटवावी व भक्तांना इथे चांगली वागणूक द्यावी, ही विनंती आहे.
आता या सुरक्षा रक्षकांवर tulajabhavani मंदिर प्रशासन काय कारवाई करणार? निवडणुकीच्या धामधुमीत नेते मंडळी या प्रकरणाची दखल घेणार का आणि दोषींवर कठोरातली कठोर कारवाई होणार का, हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.